नमस्कार, माझे किचन या चॅनलवरती आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आपण आज करणार आहे ओल्या मटारची कचोरी. याआधी पण चॅनलवरती आपण कचोरीचा एक प्रकार केलेला आहे, तर तुम्ही नक्की जाऊन चॅनलला भेट द्या. चला तर मग आपण सुरुवात करूया. तर आपण कचोरीचा आधी मसाला करूया. एक चमचा आपण बडीशेप घेतलेली आहे, एक चमचा धने, एक चमचा जिरे घेतलेत आहेत आणि सात ते आठ आपण काळी मिरी घेतली. तर छान असं आपण हे भाजून घेऊया. तर आता हे भाजून झालेलं आहे, तर आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. तर याच भांड्यात आपण एक चमचा तेल घेणार आहोत आणि त्याच्यात आपण एक वाटी आपण हिरवे मटार घेतले. गॅस आपण बारीक केलेला आहे आणि चांगले परतून घेऊया डाग पडेपर्यंत. तर मटार आपला चांगला भाजलेला आहे, तुम्ही बघू शकता. तुम्ही याच्यावर झाकण टाकू शकता किंवा असंही ह्याला शिजवू शकता. छानपैकी झालेत, आपण आता थंड करून घेऊया. तर आता मटार थंड झालेला आहे, आपला हा मसाला पण थंड झालेला आहे. आधी मसाला आपण मिक्सरमधनं बारीक करून घेऊया, याची पावडर करून घेऊया. आणि नंतर ना आपण इथं थोडीशी कोथिंबीर, थोडंसं आलं, दोन हिरवी मिरची घेतलेली आहे. नंतर हे बारीक करूया, नंतर न मटार बारीक करूया. सगळं हे तिन्ही साहित्य सगळं आपण न पाणी घालता आपण बारीक करून घेऊया. तर आधी आपण मसाला बारीक करून घेऊया. तर आता मसाला बारीक झालेला आहे, तर याच भांड्यात आपण मिरची, आलं आणि कोथिंबीर बारीक करून घेऊया. न पाणी घालता आपण हे पण बारीक करून घेऊया. तर आता मिरची, आलं आणि कोथिंबीर पण बारीक झालेली आहे. तर आपण आता मटार बारीक करूया. त्याच मिक्सरच्या भांड्यात न पाणी घालता आपण बारीक ओबडधोबड करून घेऊया किंवा एक एक असा अख्खा राहिला तरी चालेल किंवा चॉपरमध्ये तुम्ही क्रश करू शकता. तर आता आपण मिक्सरमधनं काढून घेऊया. तर आपण आता मटार बारीक केला आहे, तुम्ही बघू शकता. कुठे कुठे आपण असे अख्खे पण ठेवलेले आहेत. त्याच्यात आपण आता हे मिरची, आलं, कोथिंबीरचं वाटण घालूया. चिमूटभर आपण हिंग घेतलेला आहे, चवीनुसार मीठ आणि हा सगळा मसाला बारीक केलेला. तर आता आपण हे सगळं मिक्स करूया. तर आपलं आता कचोरीचं सारण तयार झालेलं आहे. तर आपण आता पीठ मळायला घेऊया. इथे आपण दोन वाट्या मैदा घेतलेला आहे, म्हणजे पावशेर मैदा घेतलेला आहे. चवीनुसार आपण याच्यात मीठ टाकूया आणि इथे दोन चमचे आपण खाण्याचं तेल गरम केलेलं आहे चांगलं.
तर आता हे मिक्स करून आपण घट्ट मळून घेऊया. तुम्ही याच्यात थोडासा ओवा पण टाकू शकता. गव्हाचं पीठ आणि निम्मं मैदा पण वापरू शकता किंवा सगळे गव्हाच्या पिठाचे पण करू शकता किंवा सगळ्या मैद्याचे पण करू शकता तुम्ही ही कचोरी. मस्त लागते छानपैकी. तर आता आपण हे चांगलं पीठ घट्ट मळून घेऊया. तर आता पीठ मळून झालेलं आहे, त्याला थोडंसं तेल लावून आपण पाच ते दहा मिनटं आपण झाकून ठेवणार आहोत. छान असं मऊ करून आपण झाकून ठेवूया पीठ. घट्ट मळले बघू शकता तुम्ही. जसं पुरीला मळतो तसंच आपण मळायचं हे. तर आपण झाकून ठेवूया. पाच ते दहा मिनटं झालेली आहेत. तर आपण आता छोटासा एकदम लिंबा एवढा गोळा घेऊया आणि याची अशी पारी करूया किंवा अशी वाटी करूया. हाताला थोडंसं चिकटलं तर तेल लावा. तर अशी वाटी केलेली आहे, याच्यात आपण थोडंसं सारण भरूया. छान अशी बंद करून घेऊया. बघू शकता तुम्ही. आणि हे असं परत खाली मुडपून असं हाताने प्रेस करायचं. अशी हातावर प्रेस करा किंवा थोडंसं आपण बेलण्याने पण आपण लाटू शकतो थोडीशी. तुम्हाला जसं सोपं वाटेल तसं तुम्ही करू शकता. तर एवढ्या जाडीची अशी एवढ्या जाडीची आपण कचोरी ठेवली, तुम्ही बघू शकता छान अशी. तर याच पद्धतीने आपण बाकीच्या करून घेऊया. तर आपले आता कचोरी पूर्ण झाली, तुम्ही बघू शकता बारा कचोऱ्या झालेल्या आहेत. तर आपण तेल गरम करायला ठेवले आणि आपण आता तळायला घेऊया. तेल आता गरम झालेलं आहे, आपण गॅस एकदम बारीक केलेला आहे, जास्त कडक करायचं नाही तेल. तर आता आपण कचोरी तळायला सोडूया. एकदम बारीक गॅसवरती तळून घ्यायचेत आपल्याला. छान अशा फुगलेत, तुम्ही बघू शकता मस्त एकदम. तर बारीक गॅसवरती तळून घ्यायच्या, मस्त अशा खुसखुशीत होतात.
तर आता दोन्ही चांगले खरपूस तळून झाले, तुम्ही बघू शकता. आणि जसं जसे तळतो येतील तसे तसे ते हळूहळू फुगतात, मस्त असे क्रॅक गेलेत, बघू शकता तुम्ही. क्रॅक गेले की समजायचं आपली कचोरी खूप छान खुसखुशीत मस्त झाली एकदम. तर आपण आता काढून घेऊया आणि याच पद्धतीने आपण आता सगळ्या करून घेऊया. छान अशी आपली मटार कचोरी तयार झाली, तुम्ही बघू शकता. मस्त अशी एकदम खुसखुशीत फुगलेत पण सगळ्या. तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कशी झाली ती. Thank you.